महाराज की आज या ठिकाणी आलो. आज या ठिकाणी छत्रपतीचं जन्मस्थान असणाऱ्या ह्या ठिकाणी आपल्या ह्या निषेध मोर्चामध्ये आदरणीय सत्यशील दादा शेरकर, आदरणीय माजी आमदार बाळासाहेबजी दांगट, आदरणीय अनंतरावजी चौगुले, त्याचप्रमाणे अंकुशराव आमले, आमचे आदरणीय शरदराव लेंडे, माऊली शेठ खंडागळे, बाबाशेठ परदेशी, अनेक कार्यकर्त्यांनी ह्या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहे. कारण छत्रपतींचं जन्मस्थान म्हणजेच जुन्नर तालुका आणि छत्रपतींची कारकीर्द महाराष्ट्रात नव्हे तर जगापर्यंत पोहोचलेली आहे. आणि अशा छत्रपतीच्या पुतळ्यामध्ये जहा महायुती सरकारने खऱ्या अर्थानं भ्रष्टाचार केला, आपण मुंबईपासून तर या महाराष्ट्र देशात पाहतो अनेक पुतळे आहेत. मला आठवत नाही तेव्हापासूनचे पुतळे आपण आजपर्यंत आज सगळ्यात पाहत आहोत, पण छत्रपतीचा पुतळा हा नऊ महिन्यात कसा आठ महिन्यात खाली कोसळला. त्या ठिकाणची घरं कोसळली नाही, छत कोसळली नाहीत, परंतु आमच्या छत्रपतीचा पुतळा कोसळला. या खोके सरकारने किती भ्रष्टाचार केला, हा भ्रष्टाचार करत असताना छत्रपती यांना कधीही माफ करणार नाही, हे सरकार कोसळल्याशिवाय राहणार नाही अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. शिंदे सरकार, फडणवीस सरकार, आपण छाती काढून बोलत आहात, पण आपण खोके सरकार आहात. या चोऱ्या करणं तुम्ही थांबवा, जनतेची दिशाभूल थांबवा आणि यासाठी छत्रपती कधी आपल्याला माफ करणार नाही अशा प्रकारचा निषेध मोर्चा आम्ही शिवनेरीच्या पायथ्याशी घेत आहोत. या पायथ्याशी अनेक दिग्गज लोक आहेत. मला वाटतं प्रत्येकाचा नामोल्लेख करता करता आमच्या महिला भगिनी भगिनी सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. ज्यांना ज्यांना समजलं ते या ठिकाणी निषेधासाठी या ठिकाणी आलेले आहेत. अशा प्रकारे छत्रपतीचा पुतळा कोसळतो, याच्यात नक्की गमक काय कोसळलं आणि यामध्ये नक्की काय भरलं होतं आणि म्हणून तो कोसळ आपल्या छत्रपतींचा पुतळा खाली कोसळला. अशा प्रकारे हा निषेध मोर्चा या ठिकाणी करत असताना खऱ्या अर्थानं छत्रपतींचा अवमान या खऱ्या अर्थानं महायुती सरकारने केलेला आहे आणि हा अवमान आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना कधी सहन होणार नाही. आणि म्हणून हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे असतील, पक्ष प्रमुख उद्धवजी साहेब असतील, शरदचंद्रजी पवार आपल्या सर्वांचे नेते असतील, या नेत्यांना कधी हा अपमान सहन होणार नाही. अशा प्रकारे हा अपमानाचा निषेध आपण या ठिकाणी करत असताना मला बोलण्यासारखं भरपूर आहे. या खोके सरकारने काय केलं नाही हे जगाला विचारा. हे मतदारांना पण माहित आहे. आपले दिवस खऱ्या अर्थानं भरत आलेले आहेत, आपले दिवस भरत आलेले आहेत. आणि ही जनता जसा छत्रपतीचा पुतळा कोसळला तसं शिंदे सरकार कोसळल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेब आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं सक्रिय सरकार या महाराष्ट्र देशात येणार आहे. अशा प्रकारे या निषेध मोर्चामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण मोठ्या संख्येने आलात. मी सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो आणि पुन्हा एकदा या महायुती सरकारचा जाहीर निषेध नोंदवतो. जय हिंद, जय भारत.